आज राजीवजी शेट्टी, प्रतिभाताई शिंदे, मेघाताई आणि बाबाजी आढाव यांच्या सगळ्यांच्या नेतृत्वात आज मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. आज मला सकाळी जरी अडवलं असलो तरी मी वरिष्ठांशी बोलणं सुरू आहे. मी निश्चितच वरिष्ठ सगळे संबंधित आहे त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे. त्यांची सोडण्याची मानसिकता आहे, मला जाऊ देणार आहे असं एकंदरीत वातावरण आहे. प्रशासनाच्या चुकीमुळं पहिली फ्लाईट गेली, 12:30ची फ्लाईट आहे, ती मी पकडायचा पूर्ण प्रयत्न करतो आणि मोर्चात सहभागी होणार. मोर्चा का अंबानीच्या घरावरच का, याचं मूळ कारण असं आहे का एक महिना झाला आंदोलन चालू आहे आणि देशाचे पंतप्रधान मोदीजी आणि अमित शहा ही दोघीसुद्धा त्याच्यात तोडगा काढायला तयार नाही. बैठकी वारंवार होतं पण वाटाघाटीतून काही निर्णय होत नाही. सन्मान्य अण्णा हजारे साहेबांनी आंदोलन केलं, वातावरण झालं आणि एक कायदा नव्यानं चांगला आला. त्याच पद्धतीनं सरकारनं.